मावशी ऐकच नाही. हलवो कैसा आहे?
हा पाचशेला
पाचशे पाचशे.
पाचशे रुपयाला एक.
हा हजाराला दोन.
आणि कोलबी नाही सगळी दोनशेची.
आताच आलेलो आहे काय? ताजं ताजं आहे.
आताच आलेलो आहे, ताजं ताजं उघडून दाखवतोय, इकडे दाखवतोय.
काही काहींच्या आहो तुम्ही?
आ
आम्ही कोळीवाड्याच्या बाळा बघ हे घे.
कुठल्या आहो तुम्ही? श्रीवर्धनच्याच कोलीवारांच्या.
हो, श्रीवर्धनच्याच कोळीवाड्याच्या जर पापलेट नाही,
शिरवण मुळगाव कोळीवाडा.
पाचशेला पाच, शंभरला एक.
पापलेट पापलेट. मस्त संध्याकाळचा खचाखच मार्केट भरला जरा. हे देखा,
आईच नाही घरात तर
नंदन नाश आहे ना
मुंबईला गेले म्हणून तर दोघांपुरता काय नाही.
आज देखा कोलीम आणि काटेरी आणल्यात. चालशी येईन तो.
सांगते जा आता गाड्या मी का जाते जा, पैसे पण नाही देवात.
हे देखा स्वस्तिक, आमचं स्वस्तिक पण पाठी आले आईच्या.
आबा माझ्या
सरणार नाही पाठ आता.
तुझा घरा
ऐसंच मी पण पहिले पाठी लगावचो. चल ये फिरता मी आईच्या सोबत तुझ्या, मग जाऊ. चल चल आईच्या सोबत
नाटून पाटून घेऊन आले जेवायला.
जेवायला नाही इकावला.
तो इथे आज तो घरात ठेवते सगळं जाता तो मग ते आधी जातो देव तुला अरे पाहून घ्यायला ते घालून
घेतेस का?
बघितलं आज उपवास आहे तेव्हा रे पानला आईने.
चल तिथं हाता घेता
ते तशीच हो, हातावर घेतेस.
<laughs> स्वस्तिकनी चप्पल पण नाही आणलं, उचलून घ्यावं लागेल. चल स्वस्तिक
हो ठेव सुका बस ना
दे बायसा, बरं झाला मच्छी आहे ना, आता मी जाते शेतावर, पाणी पाणी घालून येत आहे.
जा.
शेतावर काय वा वाल पेरला.
मग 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 येणार मी जायचं कामावर इथं व्हायच्या, मग येणार मी भाकर बिकर न्यायला.
देवका मावशी येत ना आता. देवका मावशी नाही येत. बाई, हा? हे कचरा किती मानाचा आहे.
नाही मी काला का वाटतो
नाही तर काय हा बघ काय रे मग.
घे.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. तर आताच देखला वरल गावात नाही आलो आम्ही, कोलिम जवला आणि काटेरी घेऊन गेलेलो आहे. तिकडे वरल गावातच आहे. आम्ही आंघोली वगैरे नाही केलेली स्वस्तिकने आणि मिनी. स्वस्तिक देखला एक तुम्हाला एक फील आईल असेल, म्हणजे बरीच जे कोली लोक पण आपले व्हिडिओ देखतात, ऐसं बारीक असताना आपल्या आईच्या सोबत इकावला पाठी लागावची, त्यांना आता या याद झालं असेल. आणि बऱ्याच लोकांनी जे गावाकडचात ना त्या ऐसं फिरताना बारीक पोरांना देखलं असेल पण, तर तो एक फील भेटलो. हा आज गेलो तर स्वस्तिक पाठी लागलेलो आईच्या. स्वस्तिक म्हणजे आमच्या महादेव दादाचं पोरगं, आईचो नातूस आणि माझं पुतण्या. तर असो आजचं प्लॅन कसं आहे, कसं तरी बाहेर आपण जाऊया आज फिरावला. बऱ्याच दिवस गेल्यावर नाही, मला जरासं फिरावसारखं वाटतंय. तर त्यानिमित्ताने तिकडचा एरिया कदाचित तुम्हाला टायटल आणि थंबनेलमध्ये दिसेल असेल पण, तर आज असं प्लॅन आहे. दुपारनंतर निघू आपण. तर मित्रांनो फायनली रेडी झालं आहे आणि निघालं आहे आता जावला श्रीवर्धन शहरात. तर श्रीवर्धनचा मार्केट थोडासा तुम्हाला दाखवीन मी, आणि त्यानंतर जावायचं आहे बी बीचवर थोडंसं मस्त फ्रेश व्हायला. बीचची संध्याकाळ, बीचवरची संध्याकाळ कशी आहे आणि नवीन जरासं डेव्हलप झाले श्रीवर्धन सध्या रील्सवरती जाम गाजते. थोडासा आपण व्हिडिओद्वारे दाखवायचा प्रयत्न करू आणि मार्केट पण दाखवणारच आहे. सध्या ही खाडी आमचे दुपार झाले आहे, दुपारचं आता स पावणे तीन वाजल्यात आणि आम्ही निघाले आहे. का तिघंजण आहोत, सोबत कौशलला आणि निकेशला घेतलं आहे, तर ते पण जरासं श्रीवर्धन देखतील, मला पण हेल्पफुल व्हिडिओ वगैरे काढाव. निघावजा.
चला चला, टाइम जाम झाले. आणि मित्रांनो, हरदास मामा एकटा गेलाय आम्हाला पोलीस दिसल्यामुळे. आम्ही दोघं चालत येत आहोत. बघा, तो एकटा चाललाय, तिथे पोलीस आहेत, पकडतील पकडतील म्हणून आम्ही चालत चाललो दोघं जण, निकेश आणि मी. हे बघ पोलीस. पोलीस.
तर या काय यो मार्केटला जावायला रस्ता आहे आणि या थोडासा श्रीवर्धनचा मार्केट. आम्ही आहे ना बरोबर एक तासाने पोचल्या, चार वाजावं आल्या इथे का तिघंजण. थोडासा मार्केटमध्ये जाऊन देखूया. सध्या मार्केटला काहीच गर्दी नाही दिसते आणि म्हावरा पण म्हावरावाले इकून गेले वाटतं. आपण उशिरा पोचल्या. इथे का बर्फ काढले म्हणजे का विकून वगैरे आराम करतात. हम्म मच्छी मच्छी बोलव भेटेल का काय? काहीच नाही भेटले. हे चिंबोरी वगैरे आहेत आणि यांची कोलबी आहे.
हे बारीक आहे.
मच्छी कधी येईल मग आता?
आता नाही बाबा, येईल आता संध्याकाळ पण.
हे का पूर्ण शांत मार्केट आहे. आम्ही सगळा उलांगल्यावर राहिलं वाटतंय.
ते कोणच नाही मार्केटला.
कोलबी खाऊन दात पडतील.
एकंदरीत आमचा पचका झाला.
काहीच नाही मच्छी.
बऱ्यापैकी आम्ही फिरलो पण म्हावराच नाही अजिबात. त्यामुळे आता जावाची पाली आली आहे. थोडाफार आहे. इथे काही सुरमई आणि कोलबी आहे.
सुरमई
हो, मच्छी का नाही आली आज? पण जास्त नाही आली, बोलो भरलेला असेल का काय?
ते त्या साईडला बघ, मोठी सुरमई आणि इथं पापलेट
सर्ग पण आजच आहेत काय?
पापलेट नाही.
कसा आहे हा? कसा आहे किलो? आणि सुरमई पण किलो? सुरमई भी. और ये कोलबी पाचशे रुपये. घेऊची खाना कराव का?
सुरमई
ही साडेसातशे काय? ही मोठी आहे जरा इथे.
सुरमई देखने मिल रहा है. आणि कौशल हातात पकडेल का?
साडेसातशे. मच्छी क्यों नहीं आई आज? आज मच्छी क्यों नहीं आई सर? इतना ही बस. असं संध्याकाळी भरेल काय? अच्छा, असं आहे. तर आता निघाल्या बीचवर. ॲक्च्युली काय झालं, आम्हाला जास्ती म्हावराच नाही दिसला तिथं. तर त्यानिमित्ताने आवरा तरी माहिती पडला की या टायमिंगला मार्केट आपला बंद असतं, बहुतेक कमी म्हावरा असतं. तर चार वाजता आम्ही तिथं गेलेलो, चार सव्वा चारला कमी होता. संध्याकाळचा एक राऊंड परत तिथनं फिरून जायला ना का आपण मारू. तर मस्तपैकी बीच एन्जॉय करूया श्रीवर्धन चौपाटी. तर थोडासा लवकर जायलासारखं वाटतं वाटतंय. फायनली आम्ही बीचवर पोचल्यावर इकडे चौपाटी आहे, चौपाटीवर पोचल्यावर आता गाडी मस्तपैकी लावली. आणि ते का कसं व्ह्यू आहे, अजून गर्दी झाली नाही. मस्तपैकी फ्रेश झालो आम्ही, हे दोघे हिरो माझ्यासोबत. चला देखूया श्रीवर्धन चौपाटी. देखा साडेचार वाजल्यात आणि हळूहळू आता गर्दी होत जाल. एकदम रिकामा रिकामा दिसतंय ना, पूर्ण समुद्र आहेत ना, एकदम जबरदस्त फील येत आहे. समुद्रावरती जायचं एक एक मस्त म्हावरांचा या बनवले. पहिलाच आहे चिंबोरा, जवळची देखा कैसा आहे, लोखंडी बनवले त्यामुळे जरा गंज पकडत चालले त्याला. चिंबोरीचा आंगर देखा आंगर आणि बनवले देखा कैसे या जवळची देखूया. एका लोखंडाचा पूर्ण एक एक अवयव, एक एक नट, स्क्रू, वायसर विसरचा वापर करून बनवले. हे आता पहिलाच चिंबोरा आहे. आता काय असंच मस्तपैकी व्यायाम करावं किंवा खेळासाठी पण बनवलेला आहे इकडंच पुढंच. आणि पार तिकडेपर्यंत आपल्याला जायचं आहे. जाता जाता हे श्रीवर्धन नाव मस्तपैकी श्रीवर्धन चौपाटीवरचा ते का कसलाच भारी मस्त बनवलंय ना.
म्हणजे खरंच मस्त, एकदम भारी वाटतंय आता फिरावला. <laughs> याई यांना मस्त म्हणजे यायला इथं केला. तर यांचं तर फोटोशूट आणि फुल एन्जॉय करतात. तवशर आपण तिकडशी खुर्चीतनं जाऊन येऊयात लास्ट टोकावरशी काय आहे तर देखून येऊ. इथे का आता पण मस्त होडी बनवले आपला कोली राजा आणि कोलीन मावशी मावराचा टोपला घेऊन. या बाजूशी तर आणखीनच भारी वाटते. तर फायनली ह्यांचं लास्ट टोक आणि लास्ट टोकावर पण भारी जबरदस्त मूर्ती बनवली आहे. इथे का मस्त कोली राजा आहे आणि कोलीन मावशा कोलीन मावशी आहे. त्याच्या डोक्यावर मावराचा टोपला आहे जबर. तर एक एरिया तरी आपली फिरून जाईल, अजून तिकडे जायचं आहे त्या साईडला. कैसा वाटला तर कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून फिरतंय भारी, एकदम मस्त वाटतंय. खूप दिवसांनी असं फिरायलो आम्ही. श्रीदेव खलती खलती चाललंय, बहुतेक पाच वाजेपर्यंत फिरल्या. आणि या चिंबोराचं आहे ना मूर्ती, त्या इथनं बहुतेक माणसं स्टार्ट होतात. तर या साईडच्या आलो, या साईडला जास्त काही पब्लिक नाही, पब्लिक सगळी या साईडला आहे. या ते या झाडाच्या पाठीमागं चिंबोर आहे मोठा मोठा खेकडा. त्याच्या पुढ पुढची एरिया आता दाखवायची आहे तुम्हाला. आतनच उंट, घोडं, होड्यो वगैरे बाकीची पब्लिक. आणि या चिंबोरातच आहे ते का. आणि ही आहे इकडे दुकानात खावा पिवाची थोडीफार. बाकी जाऊन येऊया पुढशीत ना. या बहुतेक जण रात्रीचा चमकताना दिखतो आपण व्हिडिओमध्ये वगैरे. आज संध्याकाळचा देखा श्रीवर्धन. तरी देखा आता पण थोडीफार दुकानात कोल्ड्रिंक्स वगैरे बरीचशी बंद आहेत, बरीचशी चालू आहेत. आणि कोलबी, कारण इकोशी पण एवढा एंट्री आहे ना. इथे काही कोलबी आहे आता मोठी मोठं शेवंड शेवंड आहे का कोलबी आहे, आपल्याला पाहिजे तर समजावचं आपण. आणि इकडंच जास्त मोस्टली पब्लिक आहे याच पॉईंटला. इथे का मस्त संध्याकाळचा व्ह्यू पण भेटलो आपल्याला. मना तर आता उभा राहून जाम भारी वाटते. कोलबी पण ते का कसली डिझाईन केले, सेम चिंबोरासारखी.
तर एक नंबर फिरावसाठी बीच आहे ह्यो, श्रीवर्धन बीच. आपण आम्हाला जवळ पडेल ऐसा ऐसा बीच आहे म्हणून मी आयलो दिवसात ना थोडासा टाईम करून. बाकी या आमचा फिरावचा प्लॅन तुम्हाला कसं वाटलं? ऐसाच मी वेगवेगळ्या ठिकाणी फिरावला गेलो आणि व्हिडिओज बनवले तर तुम्हाला देखावला आवडतील काय आपण कमेंटमध्ये सांगा. बाकी हे आपलं श्रीवर्धन बीच, श्रीवर्धन चौपाटी कशी वाटली ती पण कमेंटमध्ये सांगा. थोडंसं अजून बहुतेक फिरावचं आहे, ते दोघं जण कटाळलं आणि तसंच राहिलं, मी एकटंच आता चाललंय. मला तर जाम भारी वाटतंय म्हणजे का परत कवा यंदा माहिती नाही, आता आयलं तो फिरून घेऊचा मस्तपैकी. या साईडच्या पण बहुतेक शेवटच्या टोकाला येता येता अजिबात पब्लिक नाही दिसतंय का. आणि इकडं हिरवा हिरवा गार आहे जरा तिकडच्यापेक्षा, कारण आज पब्लिक कमी असायचं कारण म्हणजे आज काय हॉलिडे असलेलो दिवस नाही ना, सुट्ट्याचा दिवस नाही ना, कामाचा दिवस आहे आज मंगळवार, त्यामुळे काही जास्त पब्लिक नाही दिसत इकडे. फिरता फिरता साडेपाच वाजावं लागलं. फायनली आपण या साईडच्या पण पूर्ण टोकापर्यंत आल्या. हे ना एक जबरदस्त कोलीवाडो दिसतंय, तो म्हणजे श्रीवर्धनचं कोलीवाडो. इथे काही इकडं होडे वगैरे लागले, किनाऱ्याला पण होडे वगैरे आहेत थोडेफार दिसले तर. थंडीचा दिवस आज धुका जोरात आहे. तर लास्ट टोकापर्यंत दोन्ही साईडच्या आपण फिरलो, म्हणजे पूर्ण बीच चौपाटी पूर्ण आपण फिरलो आज मस्तपैकी. बाकी चला आता जाऊया, निघूया. संध्याकाळचं साडेपाच वाजल्यात, लवकरच घरा पोचू नाही काय. थोडंसं व्ह्यू भेटलो आजचो सूर्य मावलतानाच होत ना, तर भारीच काम होईल. हे का. तर आता थोडासा खावायला गेलेलो, पण आपल्या नेहमीच्या दुकानांपेक्षा थोडासा महागच आहे, त्यामुळे आम्ही श्रीवर्धन किंवा मसल्यात जाऊन खाणार आहोत. आता निघता जावाला, मस्त एन्जॉय करतच जाणार आहोत. तिकडच्या टोकाला आमची बाईक लावलेली आहे. पर या कोलब्यापर्यंत आलतो आणि पब्लिक देखली हो ना कशी वाढत चाललंय, संध्याकाळ होत चाललंय तशी. संध्याकाळचं मेन म्हणजे असते बीचवरती बोलावं गेलो तर. आता तरी या साईडला पण पब्लिक देखा किती आली, या साईडला पण थोडी थोडी गर्दी होत चाललंय, जशी जशी संध्याकाळ होत चाललंय.
देखा होडी पण चालू झाली. देखा या पोरांना केला पण संध्याकाळचा आता स्टार्ट झाले, मगाशी बंद होता. आणि पण तर खावायला घ्यायचा आमचा ठरला फायनली. भूक लागली म्हणून काहीतरी नवीन घेतलं आमच्यासाठी, नवीन आहे.
स्पायडर
काय आहे?
Spider potato
spider potato,
खाऊन बघते.
बटाट्याचा बनवलेला आहे. खावाचा कैसा तर आपण नाही माहिती
तू नका खाऊ, आम्ही खाता. भारी लागते.
कैसा लागतंय. तर स्पायडर पोटॅटो खपावला, मस्त होता. वेगवेगळे मसाला वगैरे मारलेला, वरना सॉस वगैरे. हारा ठेवल्यात, बटाट्याचा बनवलेला होता. आणि आता मंचुरियन घेतल्यात.
आणि खाऊ तुझं तुझे म्हणतो मी आणि पिऊन टाकले आपल्या कोणतरी.
थोडासा आम्हाला आमच्या बजेटमध्ये भेटला म्हणून या घेतला. स्पायडर पोटॅटो पन्नास रुपये आणि या वीस रुपये मंचुरियन.
हॅलो, काय याला बोलतात, सुतार बटाटा खाऊया.
Spider potato.
Spider बटाटा खाता.
चला तर साडेसहा वाजवला मी हातच आणि फायनली आता निघालो. थोडंसं मार्केट देखू काय म्हावरा आलेला असला तर, आणि मग घरा निघू सरळ जावा.
सुतार बटाटा खाऊन मजा आली.
काय बोलतस?
स्पायडर बटाटे खाऊन मजा आली बोलू.
हां, भारी वाटलं नवीन काहीतरी खाल्लं तर. अरे देखा आम्ही संध्याकाळचं साडेसहाला परत मार्केटला आलो आणि या देखा कसा भरलेला वाटतंय आता. पब्लिक पण थोडीशी वाढली मंगाच्यापेक्षा. आणि इकडंच या भाजी मार्केट आहे, तर या इकडंच पुढं fish market आहे, आपण देखून येऊया. कशी आहेत किरवी?
तीनशे देते.
तीनशे रुपयाची ही सगळी, तीनशे रुपये. ती कोलबी दोन वाटा आहेत काय?
चार आहेत वाटे.
मस्त बऱ्याच प्रकारची म्हावरा आहे.
दोनशेला दीडशेला देतात तुला सगळी.
ते पालक असं आहे,
दोनशेला दोन.
बापरे, दोनशे दोन.
काय बोलतोय, दीडशेला देतात.
चला हे देखा थोडासा म्हावरा आयला का नाही जास्ती.
कोलबी नाही काय होता होता कोलबी.
आवाज येतो.
कोलबी.
मुशी आहे.
तो तो कसला भाव आहे कापलेला?
मुशी मुशी.
अख्खी मुशी नाही काय?
अख्खी मुशी नाही नावाला नाही तर कापले.
तो कस तो कसा वाटा?
पन्नासला ही दीडशेची सगळी, ही सगळी ना अडीचशेची जा.
दीडशे पन्नास रुपये वाटो लावलाय मावशीने
मग ही नाही.
ए कोलंबी घ्या, बांगडा, पापलेट, सुरमई काय घेता?
कोलबी. हे पापलेट कसे आहेत? पापलेट मस्त आहेत.
पापलेट आठशे रुपये, सातशेला देते.
अच्छा,
कोलंबी नाही साली पाचशेला देते चार वाटे.
इकडे पण मस्त भरले ग्लोबल फिशरीज यांचा शॉप आहेच. हे पण पापलेट, कोलबी मस्त. संध्याकाळचा खचाखच मार्केट भरला जरा. हे देखा मंगाच्या पेक्षा मंगाशी एकदम रिकामा झालता.
कसं काय झालं?
हे का आता शेवंड इचरी आहे ना, इचरी.
शेवंड आहे, शेवंड मावशी. इथं शेवंड आपल्याला बघायला मिळलेला आहे.
हम्म.
कोणाचे बघ किती आहे ते.
हा
आणि सफेद कोलबी आहे. आता जरा गर्दी झाली. चला पुढची येऊया.
मावशी डोंगर मांजर मिळतोय नाही त्याला बाहेर गेली.
बऱ्याच प्रकारचा मावरा आहे, सुरमई वगैरे. तुमची सुका मावरा पण आहे. ही सुरमई कशी आहेत? हा हो. आणि ही मोठी सातशे.
ही सातशे रुपये. काय येते बघ.
कमी होतील ना? कमी पण होतील.
आली आणि
येता पुढची आधी.
हलवा घ्या.
हलवा आहे ते.
हा, हलव्याची पोर आहे
हम्म. कसा आहे हा वाटा?
दीडशेला दोन वाटे देतो.
दीडशे रुपये.
शंभरचा दीडशेला देतो.
हां, कमी वगैरे करून मावरा मिळेल.
बाबू
मस्त. ही काय करली ना?
करली.
करली कशी आहे?
दीडशेला एक आहे, शंभरला दोन.
आपल्या होडीवरचाच मावरा आहे ना सगळा, श्रीवर्धनच्याच खाडींचा आहे.
श्रीवर्धनचा अरे
प्युअर एकदम ताजा मावरा आहे. मस्त. बऱ्याच प्रकारचा मावरा आहे.
कोलंबी ये पन्नास वाटा. मोबाईल संगत.
<laughs> कोलवी
गो मांडा आणि काही
आयटमला नाही, युट्यूबला. ऐसा काय बोलता हो?
पुरी चुंबी झाली व्यापारात.
यो यो हलवो कैसो आहे?
भाग मांडल्यावाल्या
तुम्ही बाग मांडल्याचं काय?
येत भावराला बाबा त्या भाऊ सकट मुंबईवाल्या काय रे.
हा असं. पाचशे रुपयाचं एक.
चारशेला दे.
हा, तुम्ही तुम्ही कुठल्या?
चारशे मी जीवनातली भाऊ येतात मच्छीला येतात.
जी अच्छा, जीवना कैत ना कैत ना मावरा येतात. कुठून कुठून मा मच्छी येते इथं?
इथे शिवर्धनची जीवनातली मच्छी येते.
अच्छा, मी वाशेचो.
तू कुठलं?
हा, हे का आपले नेहमीची सुक सुका मावरावाली पण हे काय कोलबी ना?
सोडा आहे सोडा.
कसं आहे सोडा?
पंधराशे रुपये किलो.
मोठे आहेत कोलबी, पंधराशे रुपये किलो. हम्म. तर देखला संध्याकाळचा कैसा परत भरला, म्हणजे सकाळचं या मार्केट भरतं न आठ नऊच्या दरम्यान, तर परत एक वाजता पूर्ण खाली होतं, जेवायचा टाईम होता ना, आणि प्लस म्हावरा पण संपून गेलेला असतं. त्यानंतर डायरेक्ट पाचच्या नंतर स्टार्ट होतं. ही गोष्ट आपल्याला आज लाईव्ह समजली. तरी पण म्हावरा कमीच आहे, याच्यापेक्षा जास्त पण येतं, कारण आजूबाजूला बरंचसं कोलीवाडा आहे. श्रीवर्धन मुलगाव कोलीवाडो, जीवना कोलीवाडो बरंचसं, आणि पूर्ण समुद्र किनाराच आहे ना साईडला, त्यामुळे जाम. आणि खास गोष्ट म्हणजे हा एकदम ताजा फ्रेश आणि खारा म्हावरा येतं. तर आज आपल्याला ऐसं लुक देखाव भेटलं मार्केटचं. बऱ्यापैकी कमी म्हावरा देखाव भेटला, पण भेटला तर फ्रेश. संध्याकाळचा आत्ता जायलेला म्हावरा. तर आता सगळे आपल्याला म्हावरावाले दिसते ना आता आहेत ना जाता जाता, आणि सगळा म्हावरा पण दिसेल. म्हावरा म्हणजे बऱ्याच जण ह्यांचे व्हिडिओ बनवल्यात पण श्रीवर्धन मार्केटच्या.
आणि कौशल पलतय.
कौशल पलतंय, त्यामुळे जास्त डिटेलमध्ये मी हा मावशी ऐकायच नाहीये.
हॅलो
हलवो कैसा आहे?
हा पाचशेला
पाचशे पाचशे.
पाचशे रुपयाला एक.
हा हजाराला दोन.
आणि कोलबी नाही सगळी दोनशेची.
आताच आलेलो आहे काय? ताजं ताजं आहे.
आताच आलेलो आहे, ताजं ताजं उघडून दाखवतोय, इकडे दाखवताय.
काही काहींचे आहो तुम्ही?
आ
आम्ही कोळीवाड्याच्या बाळा बघ हे घे.
कुठल्या आहो तुम्ही? श्रीवर्धनच्याच कोलीवारांच्या.
हो, श्रीवर्धनच्याच कोळीवाड्याच्या.
शिरवण मुलगा कोळीवाडा.
जर पापलेट नाही, पाचशेला पाच, शंभरला एक.
पापलेट पापलेट. हे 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 चला येते.
सरपंच नाही
हम्म भारी बोलते ही मावशी.
ग्यारा बोलावलाय.
मस्त भरला मार्केट मावरानी दोन्ही पण. निघालो.
तुम्ही येता का? आम्ही घरी चाललो रे रे, तुम्ही येता का?
तर फायनली पोचलो बरोबर करेक्ट आठ वाजता येते का? करेक्ट आठ वाजता गावात पोचलो.